पर्वताबद्दल महत्त्वाची माहिती, जेणेकरून सर्व स्पर्धा परीक्षांना ती माहिती उपयुक्त आहे. हे बघा, भारताच्या द्वीपकल्पावरील महाराष्ट्र व मध्य प्रदेश या दोन राज्यादरम्यानची एक महत्त्वाची पर्वतश्रेणी आहे, ती म्हणजे सातपुडा पर्वत. ठीक आहे. गेल्या दोन पर्वतश्रेण्यातील उत्तर भारतीय मैदान व दक्षिणेकडील दख्खनचे पठार हे भारताचे दोन मुख्य प्राकृतिक विभाग आहे, हे तुम्हाला माहीतच आहे, बरोबर. गुजरातमुळे अरबी समुद्र किनाऱ्यापासून दूर होऊन पूर्वेस मध्य प्रदेशचा विस्तार आढळतो. उत्तरेकडील नर्मदा व दक्षिण सीमा तापी पूर्णा नद्यांदरम्यान सिक्कीम सीमित केली जाते. सातपुडा पर्वतश्रेणीला सातपुडा याविषयी अनेक आख्यायिका आहेत. या पर्वतात एकामागे एक अशा 7 डोंगररांगा किंवा सातपुडे सातवड्या 600 मीटर उंचीपर्यंत चढत जातात आणि नर्मदे नदीकडे एकदम उतरताना दिसतात. या रांगा एकमेकांना समांतर व घडी दृश्य दिसतात, त्यावरून त्या सातपुडा व सातपुडा सेवन फोल्डर्स असेही म्हणतात. हे बघा, परीक्षेत विचारला जाऊ शकते. जरा शेअर करा, सबस्क्राईब करा, ठीक आहे. हे तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तसं हे बघा, मी तुमची इच्छा असेल तरच करा, कारण मला पण जास्त खाली पड अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच करतो, ठीक आहे. सेवन सन्स म्हणून, ठीक आहे. रतनपूरपासून पूर्वेस अमरकंटकपर्यंत पसरलेल्या सातपुडा पर्वत श्रेणीची लांबी सुमारे कमाल रुंदी सुमारे 160 किलोमीटरपेक्षा जास्त आढळते. भारतातील सर्वात प्राचीन पर्वतश्रेणीपैकी ही एक आहे. भारतीय द्वीपकल्पावर पूर्व पश्चिम पसरलेली अधिक उंचीची प्राचीन भूसंचारणी पर्वतश्रेणी आहे. तिच्या अनेक 1000 मीटरपेक्षा अगदी काही 500 मीटरपेक्षा कमी उंचीच्या आहेत. या श्रेणीचा आकार साधारणपणे त्रिकोणाकृती असून तिचा पाया अगदी पूर्व दक्षिण पसरलेला असून शिरोभाग हा विस्तीर्ण भाग हा त्याचा एक मत प्रवाह आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचे नोट्स आहेत, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. सातपुड्याचा काही भाग वलीकरण व ऊर्ध्वगामी भू हालचालीमुळे निर्माण झालेल्या काही पुरावे आपल्याला मिळतात. ठीक आहे. याचे भूपृष्ठ दक्षिण खडकांनी बनलेले आढळते व परिसरात वालुकाश्म खडक उघडा खडकमध्ये आढळणाऱ्या सातपुडा पर्वतरांगाचे पश्चिमेकडून पूर्वेकडे स्पष्टपणे तीन भाग दिसतात. पूर्वेकडे सातपुडा किंवा राजपिपला टेकड्या, मध्य भारतात बैतूल पठारात महादेव व गाविलगड टेकड्या, तर पूर्वेकडील मैकल श्रेणी असे तीन भाग पडले आहेत. त्यांची सरासरी उंची 900 मीटर दरम्यान असून कमी उंचीच्या पठारी प्रदेशांनी ते एकमेकांना जोडलेले आहेत.
प्रामुख्याने अरिसगड येथील तसेच जबलपूरच्या दक्षिणेकडील अशा दोन खडकांनी गॅप सातपुडा पर्वतश्रेणीचा संपूर्ण प्रदेश खंडित झाला आहे. पर्वतश्रेणीचा अगदी पश्चिमेकडील भाग मुख्यतः सातपुडा नावाने ओळखला असला तरी राजपिपळा टेकडा हे स्थानिक नाव पश्चिम भागासाठी प्रचलित आहे. ठीक आहे. हे बघा, मी याच्यातले कामाकामाचे टॉपिक घेतो जे तुम्हाला आवश्यक आहे, ते रिकामे घेऊन फालतू तुमचा वेळ मी टाइमपास करत नाही. ठीक आहे, पुढे बघ.
92 देवलाबा मीनाकारी देवलाबा.
मग कॉल आल्यामुळे हे करू नाही शकलो मी. ठीक आहे, ते बघा, महत्त्वाची माहिती दिली आहे. 1000 मीटर आहे बघा, सुमारे 1000 मीटर आहे. याच भागात तोरणमाळ 1036 मीटर, हे 1036 मीटर येथील गोरखनाथ मंदिर फिरत आहे. बरमपूर खांडवा दरम्यान ही श्रेणी खंडित झाली असून या खंडातील सरासरीपासून उंची 1365 मीटर आहे. या खंडापासून मुंबई आग्रा लोहमार्ग जातो. याच भागात हरिश्चंद्र डोंगरी किल्ला आहे. हा खंड एकेकाळी नर्मदा नदीने व्यापला असावा असा अंदाज या उत्तरवाहिनी नद्यांदरम्यान आहे. ही झुपक्याप्रमाणे दिसते. सातपुडा पर्वत श्रेणी असलेल्या उंच पठारी मध्यभाग हा बैतूल लावाजन्य पठाराने व्यापला असून महादेव टेकडावर दक्षिण गंगा टेकडा सीमित केला बैतूल पठार. ठीक आहे. मेळघाट हा म्हणजे अमरावती घाट आहे. नंतर थंड हवेचे ठिकाण चिखलदरा, गाविलगड प्रसिद्ध ठिकाण आहे, हे अमरावतीमध्ये येते. ठीक आहे. धूपगडची उंची बघा 1358 धूपगडची उंची. त्यानंतर पंचमढीची उंची बघा, पंचमढी थंड हवेचं ठिकाण 1064 सेंटीमीटर. चौरागडची उंची बघा 1316 मीटर.
खाली आहे बघा या ठिकाणी. या पठाराची 450 900 मीटर दरम्यान. अमरकंटकची उंची बघा, अमरकंटक शेवटचं टोक आहे. ठीक आहे, या ठिकाणी 1065 मीटर. बहमगडची उंची बघा 1124 मीटर. अमरकंटक पठारावर सहसपणे 1018 मीटर उंचीवर नळ्यांनी समीकरण निर्माण झालेले आहे. व 160 मीटर असल्यावर बालाघाट जिल्ह्यातील साले टेकडी टेकड्यापर्यंत विस्तारलेला आहे. हे बघा फोटो दिला या ठिकाणी. हे बघा अमरावती गावलगड टेकडे, अशा प्रकारचं निसर्गरम्य वातावरण. गावलगड, अमरकंटक, डोंगरगिरी, चिखलदरा. 150 मीटर खाली उतरते नागमोडी वळणाने वहन केल्यामुळे. हे बघा सातपुडा पर्वतातील प्रदेशातून वाहणाऱ्या वेगवेगळ्या नद्यांवर. हे बघा सरदार वल्लभभाई पटेल यांनी 47ला नर्मदेवर सरदार सरोवर धारण केलं. व नेहरू यांनी 61मध्ये नर्मदा प्रकल्पाची कोनशिला बनवली, 61मध्ये बनवली. ठीक आहे. नंतर 69मध्ये नर्मदा आयोगाची, नंतर परत 10 वर्षांनी 79मध्ये आयोगाचा अहवाल आला. म्हणून सरकारने 87मध्ये, तर 87 आणि 88 योजनेच्या खास मंजुरी. त्या नद्यांवर एकूण 30 मोठे 150 मध्यम आकाराची धरणे, सुमार 3000 छोटे मांस महत्वाकांक्षी बनवले. या धरणांच्या उंची दिलेल्या या ठिकाणी, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. ठीक आहे, आणि नंतर मग हे वाचून घेता. ठीक आहे, मी तुम्हाला महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करत आहे. हे बघा, सर्वोच्च न्यायालय 2000 मधील आपल्या न्यायालय निर्णयात धरणाची उंची वाढवण्यास परवानगी देताना या अनुकूल व नोंद स्पष्ट केले, जेणेकरून कुठल्या जैवविविधतेला धोका येणार नाही. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि या ठिकाणी जे आदिवासी जमाती आहेत ते नावं दिलेलं आहे, जसे की भिल्ल, गोंड, कोरकू, भिल्ल, बैगा, कोल, कातकरी, मावची, पावरे, धनका, कामगार, मुडिया, माडिया, भराई, हलवा. त्याचबरोबर काही भट्टे, बंजारी, मेंढपाळ करणारे, खेलारे असे आदिवासी जमाती यांच्या तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर धन्यवाद, धन्यवाद. याचे लेखक आहेत समीर. धन्यवाद. आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि याची महत्त्वाचे स्क्रीनशॉट.